नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सातवी विषय सामान्य विज्ञान प्रकरण तिसरे नैसर्गिक संसाधनांचे गुणधर्म. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्न अभ्यासून नैसर्गिक संसाधनांचे गुणधर्म हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. तसेच स्वाध्यायाच्या शेवटी उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाचा सुद्धा सविस्तर अभ्यास करायचा आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. कंसामध्ये काही शब्द दिले आहेत, ते आपल्याला रिकाम्या जागेमध्ये त्यातले उत्तरं निवडायचे आहेत. त्या शब्दांचे आपण वाचन करूया. तर ते शब्द आहेत तापमान, आकारमान, वस्तुमान, घनता, आर्द्रता, आम्लधर्मी, वजन, उदासीन, आकार. तर हे एकूण आठ नऊ शब्द आहेत. त्यामध्ये आपल्याला खालील रिकाम्या जागेमध्ये उत्तरं निवडायची आहेत. तर पहिलं विधान आहे अ, हवेची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता हवेच्या रिकामी जागाप्रमाणे ठरते. उत्तर उत्तर आहे आर्द्रता. हवेची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता हवेच्या आर्द्रतेप्रमाणे ठरते. दुसरं विधान आहे आ, पाण्याला स्वतःचा रिकामी जागा नाही, परंतु निश्चित रिकामी जागा व रिकामी जागा आहेत. पहिल्या याच्यात लिहायचं
आकार, दुसऱ्या याच्यात लिहायचं आहे घनता आणि तिसऱ्या याच्यात लिहायचं आहे वस्तुमान. उत्तर होईल पाण्याला स्वतःचा आकार नाही, परंतु निश्चित घनता व वस्तुमान आहेत.
तिसरी रिकामी जागा आहे ई, पाणी गोठताना त्याचे रिकामी जागा वाढते. उत्तर वरील पर्यायामधून निवडायचे आहे. उत्तर आहे आकारमान. पाणी गोठताना त्याचे आकारमान वाढते. चौथी रिकामी जागा आहे ई, रिकामी
मृदेचा पी एच सेवन असतो. उत्तर उदासीन. उदासीन मृदेचा पी एच सेवन असतो.
असतो. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे.
प्रश्न दुसरा आहे, असे का म्हणतात? त्यामध्ये अ आहे, हवा हे वेगवेगळ्या वायूंचे. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे अ, हवा हे वेगवेगळ्या वायूंचे एकजिनसी मिश्रण आहे. उत्तर, हवेच्या बाबतीत त्यातील बहुतेक भागामध्ये नायट्रोजन आणि ऑक्सिजन असते. हे वायू एकमेकांपासून सहजपणे वेगळे करता येत नाहीत आणि हवेमध्ये या वायूंची एकसमान रचना असते, म्हणूनच ते विविध वायूंचे एकजिनसी मिश्रण आहे. दुसरा आहे आ, पाण्याला वैश्विक द्रावक म्हटले जाते. उत्तर, पाण्यात अनेक प्रकारचे पदार्थ विरघळतात म्हणून पाण्याला वैश्विक द्रावक म्हटले जाते. प्रश्न तिसरा आहे, स्वच्छतेसाठी पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही असे का म्हटले जाते बरं? तर उत्तर, पाण्यात अनेक पदार्थ विरघळू शकतात. आंघोळ करणे, कपडे व भांडी धुणे अशा कामांकरिता पाण्याचा स्वच्छक म्हणून उपयोग करणे सोपे जाते. पाण्यासारखा दुसरा स्वस्त, सहज आणि सोपा पर्याय नाही, म्हणून स्वच्छतेसाठी पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. प्रश्न तिसरा आहे, काय होईल ते सांगा. त्यामध्ये अ आहे, हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढले तर काय होईल? उत्तर, वातावरणातील पाण्याच्या बाष्पाचे प्रमाण आर्द्रतेची पातळी ठरवते. वातावरणातील पाण्याच्या बाष्पाचे प्रमाण जसजसे वाढते तसतसे आर्द्रतेचे प्रमाण देखील वाढते. आर्द्रतेचे प्रमाण जास्त असल्याने जास्त घाम येतो आणि हा घाम लवकर सुकत नाही, ज्यामुळे आपल्याला गरम आणि चिकट वाटते. प्रश्न तिसऱ्यामध्ये आ आहे, जमिनीत सातत्याने एकच पीक घेतले तर काय होईल? उत्तर, जमिनीत सातत्याने एकच पीक घेतले तर जमिनीत असणारी पोषक द्रव्ये कमी होतील. पीक घेताना रासायनिक खते जास्त प्रमाणात वापरली असतील तर जमिनीचा पोत बिघडेल, जमीन पेरणीयोग्य राहणार नाही, पीक योग्यरित्या येणार नाही. म्हणूनच पीक फेरपालट ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे, जेणेकरून जमिनीची सुपीकता टिकून राहते. उदाहरणार्थ, गहू लागवडीनंतर मातीची सुपीकता कमी होते आणि त्यामुळे शेंगदाणे, मूग इत्यादी शेंगदाण्याची पिके काढणीनंतर घेतली जातात. अशा प्रकारे प्रश्न तिसरा काय होईल ते सांगा हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा आहे, सांगा मी कोणाशी जोडी लावू? अ गट आणि ब गटामध्ये जोड्या दिल्या आहे. अ गटामध्ये आहे हवा, पाणी, मृदा आणि ब गटामध्ये आहे उत्सर्जन क्रिया, प्रकाशाचे विकिरण, आकर्यता.
तर उत्तरामध्ये आपण जोड्यांची जुळवाजुळव करूया. उत्तर, पहिली जोडी आहे हवा, त्यासमोर लिहायचं आहे प्रकाशाचे विकिरण, पाणी, त्यासमोर लिहायचं आहे उत्सर्जन प्रक्रिया आणि मृदा, त्यासमोर लिहायचे आहे आकार्यता. अशा प्रकारे आपण योग्य जोड्या जुळवल्या आहेत. प्रश्न पाचवा आहे, खालील विधाने चूक की बरोबर ते सांगा. त्यामध्ये अ आहे, रेताड मृदेची जलधारण क्षमता कमी असते. उत्तर बरोबर. तर या ठिकाणी आपल्याला प्रश्नामध्ये स्पष्टीकरण द्यायला सांगितलं नाही, परंतु थोडक्यात आपण स्पष्टीकरण लिहूया, जेणेकरून आपल्याला माहीत होईल की रेताड मृदेची जलधारण क्षमता का कमी असते. रेताड मृदेत मोठे कण असतात आणि त्यांच्यामध्ये जास्त छिद्रे असतात, ज्यामुळे पाण्याचा जलद निचरा होतो. वाळूने भरलेल्या मृदेत पाणी लवकर मुरते आणि त्यामुळे जलधारण क्षमता कमी असते. दुसरं विधान आहे, ज्या पदार्थात द्राव्य विरघळते त्याला द्रावक म्हणतात. उत्तर बरोबर. हे विधान बरोबर आहे. स्पष्टीकरण, ज्या पदार्थात दुसरे कोणतेही द्रव्य विरघळते त्या पदार्थाला द्रावक म्हणतात. उदाहरणार्थ पाणी हे वैश्विक द्रावक आहे. तिसरं विधान आहे, हवेमुळे पडणाऱ्या दाबाला वातावरणीय दाब म्हणतात. उत्तर बरोबर. हे विधान बरोबर आहे. स्पष्टीकरण, पृथ्वीच्या वातावरणातील हवा पृथ्वीच्या पृष्ठभागावर दाब टाकते, त्याला वातावरणीय दाब म्हणतात. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, खालील चित्रांविषयी स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. या ठिकाणी दोन आकृत्या दिल्या आहे. एकाच्यामध्ये पाणी आहे, बर्फ आहे. पाणी आहे त्याला अ हे नाव आहे आणि बर्फ आहे त्याला आ आकृतीला नाव आहे. या चित्राविषयी आपल्याला स्पष्टीकरण करायचे आहे. तर उत्तर, चित्र अ मध्ये जमिनीला पडलेल्या छेदात पाणी दिसत आहे. हे पाणी द्रव स्वरूपात आहे. चित्र आ मध्ये पाच चित्र आ मध्ये याच पाण्याचे बर्फ होत आहे. हवा जास्त थंड झाल्यामुळे पाण्याचे तापमान कमी झाले. बर्फ बनू लागले म्हणजे तापमान चार अंश सेल्सिअसपेक्षा कमी होत आहे. चार अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमानाच्या पाण्याची घनता कमी होते व त्याचे आकारमान वाढते. या तापमानाला पाणी प्रसरण पावते. हे प्रसरण पावणारे पाणी बाणाच्या साहाय्याने चित्र आ मध्ये दाखवले आहे. पाण्याच्या असंगत वर्तनामुळे हा छेद रुंदावलेला दिसतो. अशा प्रकारे प्रश्न सहावा दिलेल्या चित्रांविषयी स्पष्टीकरण आपण लिहिलं आहे. यानंतर प्रश्न सातवा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. त्यामध्ये अ आहे, हवेमुळे प्रकाशाचे विकिरण कसे होते? उत्तर, प्रकाशकिरणांचे सर्व दिशांना विखुरणे म्हणजे प्रकाशाचे विकिरण होय. हवेमध्ये काही वायू तसेच धूळ, धूर व बाष्प यांच्या अतिसूक्ष्म कणांचे मिश्रण असते. जेव्हा सूर्याचे प्रकाशकिरण हवेतील या सूक्ष्म कणांवर पडतात तेव्हा हा प्रकाश सर्व दिशांनी विखुरतो. अशा रीतीने प्रकाशाचे विकिरण होते. प्रश्न दुसरा आ आहे, पाण्याचे विविध गुणधर्म स्पष्ट करा. उत्तर, पाणी हे रंगहीन, चवहीन आणि पारदर्शक द्रव आहे. त्याला गंधही नाही. सातशे साठ मिमी दाबावर शुद्ध पाण्याचा उत्कलनांक शंभर अंश सेल्सिअस असतो. तथापि दाब वाढल्याने आणि विरघळलेल्या अशुद्धतांच्या उपस्थितीमुळे पाण्याचा उत्कलनांक वाढतो. शुद्ध पाणी सातशे साठ मिमी दाबावर शून्य अंश सेल्सिअस तापमानावर गोठते. तथापि दाब वाढल्याने आणि विरघळल्याने अशुद्धतांच्या उपस्थितीमुळे पाण्याचा गोठणबिंदू कमी होतो. गरम केल्यावर किंवा थंड केल्यावर पाण्याची स्थिती बदलते. गरम केल्यावर पाण्याची स्थिती द्रव अवस्थेतून वायू अवस्थेत म्हणजे बाष्प बदलते, त्याचे बाष्प होते. त्याचप्रमाणे थंड केल्यावर पाण्याची स्थिती द्रव अवस्थेतून घन अवस्थेत म्हणजेच त्याचे बर्फ बनते. पाणी आम्लयुक्त किंवा मूलभूत नाही, ते तटस्थ आहे. पाणी उष्णता आणि विद्युत प्रवाहाचा अयोग्य वाहक आहे. पाणी हे एक वैश्विक द्रावक आहे, कारण त्यात अनेक पदार्थ विरघळू शकतात. अशा प्रकारे आपल्याला पाण्याचे विविध गुणधर्म लिहिता येतात. तिसरा प्रश्न आहे ई, समुद्राच्या पाण्याची घनता पावसाच्या पाण्यापेक्षा जास्त का असते? उत्तर, समुद्राच्या पाण्याची घनता पावसाच्या पाण्यापेक्षा जास्त असते कारण त्यात क्षार असतात. हे क्षार समुद्राचे पाणी जड बनवतात, म्हणजेच क्षारांच्या उपस्थितीमुळे पाण्याचे वस्तुमान वाढते. घनता बरोबर वस्तुमान आकारमान या संबंधावरून आपण असे म्हणू शकतो की एखाद्या वस्तूचे आकारमान जसजसे वाढते तसतसे त्याची घनता देखील त्याचवेळी वाढते. प्रश्न चौथा आहे ई, चांगल्या मृदा रचनेचे महत्त्व काय आहे? उत्तर, मृदेच्या रचनेवर जमिनीची सुपीकता अवलंबून असते. चांगली मृदा रचना असेल तर मुळांचा पुरेसा ऑक्सिजनचा पुरवठा होतो. अशा मृदेतून पाण्याचा निचरा चांगला होतो, त्यामुळे वनस्पतींच्या मुळांची योग्य वाढ होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, मृदेचे विविध उपयोग कोणते? मृदेचे विविध उपयोग आपल्याला लिहायचे आहे. तर उत्तर पहिला आहे वनस्पती संवर्धन, वनस्पतींची वाढ करणे. जलसंधारण, मृदा पाणी धरून ठेवते, यामुळे बंधारे, तळी या माध्यमातून पाण्याचा आपल्याला बारा महिने उपयोग करता येतो. आकार्यता, मृदेला हवा तसा आकार देता येतो. मृदेच्या या गुणधर्माला आकार्यता म्हणतात. या गुणधर्मामुळे मृदेमधून आपल्याला विविध आकारांच्या वस्तू बनवता येतात. ह्या वस्तू भाजून टणक बनवता येतात. उदाहरणार्थ माठ, रांजण, पणत्या, मूर्ती, विटा. त्यानंतरचा प्रश्न आहे उरु उ, मृदा परीक्षणाची शेतकऱ्यांच्या दृष्टीने गरज व महत्त्व काय आहे? उत्तर, शेतकऱ्याला उत्तम पीक काढणे अपेक्षित असते. मृदेचे परीक्षण केल्याने शेतकऱ्याला त्याच्या शेतजमिनीतील विविध घटकांचे प्रमाण लक्षात येते. मृदा परीक्षण केल्यानंतर शेतकऱ्याला मृदेचा रंग, पोत तसेच त्यातील सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण समजते. मृदेमध्ये कोणत्या घटकांची कमतरता आहे व ती दूर कशी करावी याचे उपाय कोणते हे मृदा परीक्षणातून समजते. मातीचा सामू म्हणजे पी एच आणि विद्युत वाहकता या दोन परीक्षणाचा शेतकऱ्याला खूप फायदा होतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, ध्वनीच्या प्रसारणामध्ये हवेचे महत्त्व काय? उत्तर, ध्वनीचे प्रसारण होण्यासाठी हवेचे माध्यम म्हणून आवश्यकता असते. कानावर पडणारे सर्व आवाज भोवतालच्या हवेमुळेच आपण ऐकू शकतो. हवेच्या माध्यमातूनच ते आपल्यापर्यंत येऊन पोचतात. हवेचे माध्यम नसेल तर आपण ऐकूच शकणार नाही. म्हणूनच हवा ध्वनीच्या प्रसारणासाठी महत्त्वाची आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे ए, हा शेवटचा प्रश्न आहे, पाण्याने पूर्ण भरलेली काचेची बाटली कधीही फ्रीजरमध्ये का ठेवू नये? उत्तर, बर्फ होत असताना पाण्याचा असंगत वर्तनाप्रमाणे तो प्रसरण पावतो. चार अंश सेल्सिअस तापमानाच्या खाली तापमान गेल्यास पाण्याची घनता कमी होऊ लागते आणि आकारमान वाढू लागते. फ्रीजरमध्ये चार अंश सेल्सिअसच्या खाली तापमान असल्यामुळे पाणी प्रसरण पावून बाटली फुटू शकते. अशा प्रकारे आपण स्वाध्यायामध्ये दिलेल्या सर्व प्रश्नांचा या ठिकाणी अभ्यास केला आहे. आता आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाचा अभ्यास करूया. तर उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, मृदा परीक्षण प्रयोगशाळेस भेट द्या. मृदा परीक्षणाची प्रक्रिया जाणून घ्या व इतरांना सांगा. तर त्यामध्ये पहिला मुद्दा आहे मृदा नमुना संकलन. जमिनीच्या वेगवेगळ्या ठिकाणांहून मृदा नमुने घ्यावेत. पंधरा ते वीस सेमी खोलपर्यंत माती खोदून घेतली जाते. भिन्न जमिनींसाठी वेगळे नमुने घेतले जातात. एकत्रित केलेले नमुने चांगले मिसळून पाचशे ग्रॅम मातीचे नमुने प्रयोगशाळेत पाठवले जातात. दुसरा मुद्दा आहे मृदा नमुन्यांची सुकवणूक. जमिनीच्या नमुन्याला सावलीत वाळवले जाते. मोठे खडे, गवत, मुळे आणि कचरा वेगळा केला जातो. बारीक साळीच्या चाळणीतून गाळले जाते. त्यानंतर आहे तिसरा मुद्दा प्रयोगशाळेत चाचणी. मृदेतील खतांचे प्रमाण, क्षारता, आम्लता, नत्र, स्फुरद, पालाश आणि सूक्ष्म पोषक घटकांचे प्रमाण मोजले जाते. पी एच मूल्य, ॲसिडिटी आणि अल्कालिनिटी तपासले जाते. मृदेतील सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण म्हणजे ऑर्गॅनिक मॅटर तपासले जाते. तसेच विद्युत संवाहकता मोजून मृदेतील मिठाचे प्रमाण तपासले जाते.
चौथा मुद्दा आहे चाचणी अहवाल. मृदेचा प्रकार रेताड, चिकण, पोयटा, गाळाची मृदा. मृदेत असलेल्या महत्त्वाच्या पोषक तत्वांची जसे की एन पी के माहिती, जमिनीतील पी एच आणि मिठांचे प्रमाण, शेतकऱ्यांसाठी योग्य खते आणि सुधारणा करण्याच्या सूचना. मृदेत सुधारणा. पी एच प्रमाण जास्त असल्यास गंधक म्हणजे सल्फर किंवा गुळगुळीत वापरला जातो. सेंद्रिय पदार्थ वाढवण्यासाठी शेणखत, कंपोस्ट खत वापरले जाते. पोषक घटक वाढवण्यासाठी एन पी के खते योग्य प्रमाणात दिली जातात. सहावा मुद्दा आहे मृदा परीक्षणाचे महत्त्व काय आहे? तर योग्य पिकासाठी योग्य खतांचा वापर करता येतो. खतांचा अनावश्यक वापर टाळून शेती खर्च कमी करता येतो. मृदेचा पी एच आणि पोषक तत्वांची योग्य माहिती मिळते. पिकांचे उत्पादन आणि गुणवत्ता वाढवता येते.
अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नांचा सुद्धा या ठिकाणी अभ्यास केला आहे. अशा प्रकारे वर्ग सातवी विषय सामान्य विज्ञान प्रकरण तिसरे नैसर्गिक संसाधनांचे गुणधर्म या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय उपक्रम या ठिकाणी आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.